पुढची मोठी बातमी येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार अशा चर्चा सुरू असताना बेस्टच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आल्याचं चित्र आहे. बेस्ट उपक्रम कामगार पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांची युती झालेली आहे. बेस्ट पतपेढीची निवडणूक अठरा ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेना युती प्रणित utkarsh panel या निवडणुकीमध्ये एकत्र निवडणूक लढणार आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याकडून. वेदांत.
अमोल, अठरा ऑगस्टला बेस्ट पतपेढीची ही निवडणूक आहे, ज्यामध्ये जर आपण त्यांचं पोस्टर बघितलं तर ज्यामध्ये उद्धव ठाकरे, त्यासोबतच raj thackeray, aditya thackeray, amit thackeray यांचे फोटो आणि मग जे निवडणुकीसाठी जे मेन पदाधिकारी असणार आहेत फोटो आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे यामध्ये ठाकरेंची सेनेची महा जी बेस्ट कामगार सेना आहे आणि मनसेची महा महाराष्ट्र निर्माण सेनेची बेस्ट कर्मचारी सेना यांची जी युती आहे त्यांचं utkarsh panel हे उभं राहणार आहे. आणि अठरा ऑगस्टला जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये आपल्याला ही युतीचं पॅनल हे आपल्याला निवडणूक लढताना पाहायला मिळेल.
निश्चित धन्यवाद वेदांत या सविस्तर माहितीबद्दल. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय मोठी बातमी, कामगार पतपेढीची बेस्टच्या कामगार पतपेढीची ही निवडणूक ठाकरे बंधू एकत्र लढवत असल्याचं चित्र आहे. राजकीय युतीची घोषणा अद्याप झालेली नाही. दोन्ही ठाकरे बंधू अधिकृतपणे याची घोषणा सध्या करत नसल्याचं चित्र आहे. संकेत मात्र निश्चितपणे दिले जात आहेत, आशा जिवंत ठेवली जाते असं चित्र होतं आणि या पार्श्वभूमीवर आता पहिल्यांदाच एक मोठी बातमी ज्याला म्हणता येईल, पहिली राजकीय युती या स्वरूपामध्ये झालेली आहे बेस्टच्या निवडणुकीच्या स्वरूपामध्ये. आणि या निवडणुकीसाठीचं हे जे पोस्टर आहे ते समोर आलंय, ज्याच्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतरच्या दोन्ही पिढ्या सध्या एकत्रितपणे या पोस्टरवर झळकलेल्या आहेत. utkarsh panel या नावाखाली दोन्ही ठाकरे बंधूंचं पॅनल सध्या एकत्रितपणे या निवडणुकीमध्ये उतरत असल्याचं दिसतंय आणि यामध्ये uddhav thackeray, raj thackeray, aditya thackeray आणि amit thackeray या चौघांचेही फोटो छापण्यात आलेले आहेत. thackeray brand या नावाने प्रमोशन करण्यात येत आहे बेस्टच्या निवडणुकीसाठी आणि त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक रंगीत तालीम म्हणून सुद्धा या निवडणुकीकडे आणि या युतीकडे पाहिलं जाणार आहे.